नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात Indian T V news. Indian T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
गटई कामगारांच्या अधिकृत स्टॉलवर पालिकेची कारवाई, गटई कामगारांवर उपासमारीची वेळ. कल्याण dombiwali महानगरपालिकेने पालिका क्षेत्रातील विविध रस्त्यांवर गटई कामगारांना अधिकृतरित्या स्टॉल देण्यात आले. कल्याण पश्चिमेकडील संतोषी माता रस्त्यावरील गटई कामगारांचे अधिकृत स्टॉल पालिकेने व्यस्त नाबूद केल्यानं गटई कामगारांमध्ये संतापाचं वातावरण पसरलंय. चर्मकार बंधूंना त्यांच्या उपजीविकेसाठी समाज कल्याण विभागाकडून अधिकृतरित्या कामगारांचे स्टॉल वाटप करण्यात आले. त्यातूनच हा स्टॉल देण्यात आला आणि यावर कशी काय कारवाई क-, केली गेली असा सवाल उपस्थित करत कामगारांचे प्रश्न उपस्थित झाल्यानं पालिका प्रशासनाने स्टॉलची तोडफोड केली आहे. त्या ठिकाणी परत त्यांना स्टॉल बांधून द्यावा ही मागणी देखील करण्यात आली आहे. तर दुसरीकडे पालिका गोरगरीब गटई कामगारांच्या लोकांवर कारवाई का करतीये? पालिका क्षेत्रात सर्रासपणे रात्रभर कल्याण स्टेशन परिसरामध्ये अनधिकृतपणे अंडाभुर्जीच्या गाड्या, चायनीजच्या गाड्या, बेकायदेशीरपणे उभारलेले कपड्यांचे स्टॉल यावर पालिका प्रशासन कारवाई का करत नाही असा सवाल मनसेचे अधिकारी स्वप्नील सातवे यांनी उपस्थित केलाय. Bureau report, Indian T V news.
नमस्कार, मी स्वप्नील सातवे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना शहर संघटक व आमचे जिल्हाध्यक्ष चर्मकार समाजाचे राम बनसोडे आज एक विषय संदर्भात मला भेटले. पण तो संदर्भ पाहिल्यानंतर स्वतःहून कुठेतरी वाटलं का थांबावं आणि यांच्या योग्य न्याय द्यावा यांना. तर आज संबंधित एक आपले वाघमारे व गुरुनाथ भोईर यांची कायद्यानुसार दिलेली ही जी टपरी होती शासनाने, तर ती आणि महापालिकेचा परवाना पण आहे त्यांना, पण ती कुठल्याही प्रकारे नोटीस न देता ती टपरी उचलण्यात आली. आणि ते मुद्दा काय तर क रविवारी सुट्टीच्या दिवशी उचलण्यात आली. तर त्या संदर्भात आम्ही संबंधित अधिकाऱ्याशी चर्चा करायला आलो, पण ते त्या इथं काही कारणास्तव नाही आहेत. मग त्यांच्या खालील जे उपअभियंते आहेत का काय त्यांना त्यांना आम्ही भेटलो, तर ते बोलतात बोलतात असं होऊच शकत नाही, असं कसं, मग साहेबांना उद्या भेटावं. पण आम्ही बोललो ठीक आहे, बोललो साहेब, पण रविवारी इथे अतिश अतिदक्षता ठेवून तुम्ही कारवाई करता, तर मग इतर ठिकाणी का करत नाही? जे लिगली परवाने घेऊन बसले, पण ते बाकीचे आता स्टेशनच्या इथे सरबत विकतात, समजा बुर्जी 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 पावच्या गाड्या आहेत, इतर काही असेल, गुटखे पान विक्री हे रात्रभर पहाटेपर्यंत चालू असतात, मग त्यांच्यावर का कारवाई होत नाही? आज कल्याण बॅडमिंटन स्पोर्ट तिकडे ते तंबू लावून तिथे कपड्यांचे स्वेटरचे दुकान आहेत, त्यांच्यावर कारवाई का नाही होत?
याचा जाब विचारण्यासाठी आज आम्ही महापालिकेत आलो, पण कुठल्याही प्रकारचं प्रत्युत्तर आम्हाला देण्यात आलं नाही. आम्ही शहानिशा करू मग तुम्हाला सांगू. तर त्या संदर्भात आम्ही आज ही ठोस भूमिका घेतली, इथं आलो व तुम्ही आम्हाला प्रतिसाद दिला त्याबद्दल आपलेही प्रसारमाध्यमाचे धन्यवाद.
भैरवनाथ शहाजी वाघमारे, आमची संतोषी माता रोड सदानंद चौक या ठिकाणी अधिकृत गटई कामगार परवानाधारक स्टॉल आहे होता. त्या ठिकाणी गेले स सोळा सतरा वर्षापासून तो स्टॉल होता, परंतु आम्हाला कल्याण dombiwali महानगरपालिकेने कुठली कल्पना सूचना न देता अक्षरशः बघा टपरीचा या ठिकाणी चक्काचूर केलेला आहे. म्हणजे जागेवरच ती तोडली होती. इथं आण आणून त्याचे चार पाच पार्ट तिकडे पाठीमागे पडलेला आहे आणि आम्हाला समाज कल्याणकडनं हा स्टॉल मिळाला होता. जर आम्हाला असं आमचा हा पोटापाण्याचा विषय होता आणि जर असं या कल्याण dombiwali महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी आम्हाला आता आम्ही कुठं कोणाकडे जायचं, आमचा हा एकमेव म्हणजे स दोन पैसे आम्हाला कमवायचं साधन होतं, याचा अक्षरशः या स्टॉलचा चुरा केलेला आहे. आणि या अधिकाऱ्याला अधिकाऱ्यांना म्हणजे जे दुसरे धंदे आहेत, टपरे आहेत, त्याच्यावरती कारवाई न करता आमच्या अधिक अधिकृत स्टॉलवरती त्यांनी कारवाई केलेली आहे. याला हे म्हणजे माजखोर अधिकारी आहेत आणि यांच्यावर कुठंतरी हे बसलं पाहिजे, एवढीच मी या ठिकाणी विनंती करतो.
या होत्या INDIAN TV NEWS. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात.